नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Rashtrawadi Congress पार्टीच्या अजितदादा गट पलूस तालुका अध्यक्षपदी आशा शिक्षण व उद्योग समूहाचे संस्थापक सारंग माने यांची निवड झाली असून त्यांची ही सलग तिसऱ्यांदा निवड झाली. याबरोबरच संग्राम उद्योग समूहाचे प्रमुख निलेश येसुगडे यांची पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडी पलूस येथे झालेल्या कार्यकर्ता मेळावा व पदाधिकारी नियुक्तीपत्र वितरण समारंभामध्ये करण्यात आलेत. यावेळी त्यांना जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. या मेळाव्यासाठी महिला जिल्हा अध्यक्षा साधना कांबळे धेंडे, प्रदीप कदम, युवक जिल्हा अध्यक्ष अनिल पाटील, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष संदीप ठोंबरे, कडेगाव अध्यक्ष कृष्णात मोकळे, ज्योत्स्ना काकी येसुगडे, अजित जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. मेळाव्यामध्ये महिला आघाडी, युवक राष्ट्रवादी व विधानसभा क्षेत्राच्या फेरबदलानंतरही सारंग माने यांची तिसऱ्यांदा झालेली फेरनिवड ही त्यांनी तालुक्यामध्ये केलेल्या सामाजिक शैक्षणिक कार्याबरोबरच पक्षवाढीसाठी केलेल्या कामाची पोहोचपावती असल्याचं मान्यवरांनी सांगितलंय. सारंग माने म्हणाले, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली व जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व विधानसभा क्षेत्राचे नूतन अध्यक्ष निलेश येसुगडे यांच्या सहकार्याने तालुक्यात राष्ट्रवादीचे संघटन मजबूत करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करू. याबरोबरच सर्वसामान्य लोकांपर्यंत शासनाच्या सर्व योजना पोहोचवून त्याचा फायदा मिळवून देण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. Bureau report, seven star news.